P G PATIL JANSEVAK आज शेवडी गल्लीतील सर्व हिंदू तरुणांसमोर आज त्यांच्या मोठ्या समस्या होत्या आणि त्यांनी 2 दिवसापासून फोन करत होते की आमच्या गल्लीतल्या समस्या आपण जाणून घ्या. आम्ही प्रशासनाला वेळोवेळी तक्रार करूनही त्यांनी कुठल्याही परिस्थितीत आमच्या गल्लीतल्या समस्या सोडल्या नाहीत. आमच्या परिसरामध्ये घाणीचं साम्राज्य, गटारी भरलेले आहेत. हे बघा, गटारी भरलेले आहेत, आपण बघू शकता गटारीची परिस्थिती वाईट आहे. हा धाप्याचा सुद्धा मोठा प्रॉब्लेम होता, ते आता आपल्यासमोर सांगतील धाप्याची सध्या परिस्थिती काय होती. या पुढं एक जण या, सांगा. कुठे गेले? हा, बंडी सांगा, हा परिस्थिती काय निर्माण झाली?
एकदम बिकट परिस्थिती आहे तुमची दादा इथं. प्रशासनाचं तर खूप म्हणजे आम्ही फोन लावून सुद्धा कोणी येत नाही. म्हणजे
सरफराज.
सरफराज इथं म्हणजे पूर्ण जाळी टाकून सांगतोय, जाळी टाकतो तरी सुद्धा टाकत नाही.
फोर व्हीलर गाडी.
आता यांचं म्हणणं होतं की इथं मोठा धापा टाकायचं सांगितलं होतं, बाजूला जाळी, इथं लहान अँब्युलन्स सुद्धा पास झाली नाही. आता मध्यंतरी एका महिलेची डिलिव्हरी होती, त्या महिलेला घेऊन जात असताना गाडी इथं बाजूला पलटी आली, क्रॉस झाली, पण या सर्व युवकांनी तिला गाडीला सरळ करून कशी तरी तिला पास केली. म्हणजे सांगायचं तात्पर्य, अतिशय दुर्लक्ष असलं हे प्रशासन. आज आपण बघत आहात, हा डेंग्यूचा पेशंट, हा समोरच आता पेशंट स्वतः येऊन उभा राहिला आहे. त्याला सर्वसामान्य कुटुंबातील हा पेशंट चालू करून सलाईन लावून आलेला आहे. बघा, प्रत्यक्ष पेशंट दाखवतोय. पूर्ण शहरामध्ये घाणीचं साम्राज्य निर्माण केलंय. घाणीचं साम्राज्य आहे बघा. या हा बा, हे गटार बघा, ते अशी जर भरलेली असेल तर काय म्हणून रोगराई पसरणार नाही? या पूर्ण शहरात रोगराई पसरली आहे. आपण दाखवू शकता ही सर्व गटार बघा. आणि ह्या ताई आपल्यासमोर सांगतील. ताई, तुमच्याकडे कोणाला डेंग्यू झाला?
माझ्या दोन्ही मुलांना डेंग्यू झाला.
दोघं मुलांना डेंग्यू झाला. हा पण आहे, या गल्लीत 5-6 जणांना डेंग्यू झाला. ताई, किती खर्च आला तुम्हाला?
एकूण सर्व 75,000.
दोन विचार करा, दोघं मुलांना 75,000 रुपये ते बिचारे सकाळी कमवतील आणि संध्याकाळी खातील. असे सर्वसामान्य कुटुंबातील लोक आज 75,000 रुपये कुठून धरतील सांगा तुम्ही. अशी दयनीय परिस्थिती या शहराची आणून ठेवलेली आहे. प्रशासनाला हात जोडून विनंती आहे, हे आरोग्याचे तुम्ही जर काम नाही केलं तर सर्व डेंग्यू ज्यांना झालेला असेल त्यांना प्रशासनाने जनरल फंडातून 5-5 हजार, 10-10 हजार मदत तरी करावी, माझी अशी विनंती आहे. कुत्रे चावले असतील, कुत्र्यांचा बंदोबस्त करू शकत नाही तर त्या कुत्रा चावलेल्यांना सुद्धा तुम्ही 10-10 हजाराची मदत करावी, ही माझी प्रशासनाकडे मागणी आहे. असं नाही केलं तर कुत्रे घेऊन आणि सर्व डेंग्यूचे पेशंट घेऊन तुमच्या याच्यावरती नगरपालिकेवर आल्याशिवाय आम्ही राहणार नाहीत. करतायत. माझी विनंती आहे, तातडीने तुम्ही जर या शहराची देखभाल, या स्वच्छता मोहीम राबवली नाही, या गल्लीमध्ये आजाराचे सगळे पेशंट आहे, ते सर्व पेशंटांचा खर्च तुम्ही प्रशासनाने भरून द्यावा, हीच त्यांना विनंती करतो. काय म्हणणं आहे?
बरोबर.
हा डेंग्यूचा पेशंट आहे, ते डेंग्यूचे पेशंट गेले, 5-5, 6-6 डेंग्यूचे 50-50 हजार रुपये खर्च करतायत. जर प्रशासन जर याच्या साफसफाई जर करत नसेल तर सर्वजण
तर आम्ही 2 दिवसात तिथं मोर्चा घेऊन जाणार आहे नगरपालिकामध्ये.
चालेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.